हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. तारक म्हणजे तारून नेणारा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा सुख असतं, दुःख असतं, चांगले दिवस, चांगल्या मागून वाईट दिवस, परत चांगले दिवस, चढ उतार आयुष्यात चालूच असतात. आता आपण म्हणू की मी स्वामींची सेवा करते, या या देवांची सेवा करते, मग माझ्या आयुष्यात दुःख येऊच नये, पैसाच पैसा असावा, तर असं नाही. फक्त सुख सुख कसं येईल, जे काही आपले भोग आहेत ते भोगावेच लागतात, पण सेवेमुळे त्या भोगाची तीव्रता मात्र कमी होण्यास नक्कीच मदत होते. म्हणजे मोठं दुःख, अगदी डोंगरा एवढं दुःख धाग्याप्रमाणे आपल्याला पार पडतं. यासाठी सेवा जी असते ती करायची असते. प्रत्येकाच्या आयुष्यात असंख्य वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. कोणाला आर्थिक प्रॉब्लेम आहे, कोणाचा नवरा ऐकत नाही आहे, मुलं बाळं ऐकत नाही आहेत, कर्ज खूप आहे, घरात सततचं आजारपण आहे, असे असंख्य प्रॉब्लेम आपल्याला सगळ्यांनाच असतात. तर आज तुम्ही ज्याही परिस्थितीमध्ये असाल आणि त्यातून खरोखर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर स्वामींना तुम्ही प्रार्थना करताय तर हा व्हिडिओ तुमचा मार्ग नक्कीच असू शकतो. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ही जी सेवा आहे त्यासाठी फक्त दहा मिनटं काढा. आणि एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा, तर ही सेवा एकवीस दिवस नक्की करा. म्हणजे एक तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. जशी जशी तुमची सेवा होईल तेवढीच निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होईल, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघताय, आज उद्या परवा एक तारखेनंतर तुम्ही कधीही व्हिडिओ बघताय तर त्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा नक्की करू शकता. ताई, दादा, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकता. पण एकवीस दिवस नॉनव्हेज वर्ज्य करा, बाकी कोणताही नियम नाही. तुम्हाला एकवीस दिवसासाठी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र सगळ्यांना माहीत असेल. देवासमोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की मी या या कारणासाठी एकवीस दिवस तारक मंत्राची सेवा करत आहे. तुम्ही संकल्पमध्ये अकरा वेळा, सात वेळा, एकवीस वेळा तारक मंत्राचं मी पठण करेन अशी तुम्ही प्रार्थना करू शकता, असं तुम्ही स्वामींना सांगू शकता. आणि एकाच ठिकाणी रोज बसावे.
जर शक्य नाहीच झालं तर कधीतरी चालेल, पण रोज एकच जागा ठेवत चला. जर तुम्ही सकाळी म्हणणार असाल तर सकाळी, संध्याकाळी असेल तर संध्याकाळी, रोज एकच टायमिंग ठेवत जा, रोज एकाच जागेवर बसत जा. याने काय होईल, याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान पद्धतीने तुम्हाला दिसून येईल. अकरा वेळा किंवा एकवीस वेळा Tarak mantra म्हणताना समोर पाण्याचा ग्लास ठेवत चला. ते अभिमंत्रित पाणी घरातील आजारी व्यक्तीला, रागिष्ट व्यक्तीला, आपली मुलं असतील ती ऐकत नाहीत, अभ्यासात थोडी कमी आहेत, अशा व्यक्तींना ते पाणी देत चला. यामुळे काय होईल, त्या व्यक्तीमध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. तुम्ही राहतात तिथे काही निगेटिव्हिटी असेल असं जर तुम्हाला वाटतंय की मी राहते ज्या घरामध्ये कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये किंवा संपूर्ण घरामध्ये काही निगेटिव्हिटी आहे तर तिथेही पाणी तुम्ही शिंपडू शकता. संपूर्ण घरामध्ये उंबरठ्यापासून संपूर्ण घरामध्ये बाथरूम सोडून हे पाणी शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्ही स्वतः पिऊ शकता, घरातल्यांना सगळ्यांना देऊ शकता किंवा तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकता. बघा, जिथे भक्ती असते, विश्वास असतो, तिथे चमत्कार नक्की होतो. तर या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला खूप फरक पडायला सुरुवात होईल. या एकवीस दिवसामध्ये स्वामींना गोडाचा रोज शक्य झालं तर रोज गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. खडीसाखर रोज ठेवत चला आणि अगदी साधी आणि सोपी झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करा. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.